राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. नेहमीप्रमाणे अजित पवारांनी आज सकाळी 6 वाजल्यापासूनच बारामती शहराचा पाहणी दौरा सुरू केलेला आहे. आज सकाळीच सुरुवातीलाच अजित पवार यांनी आयुर्वेदिक महाविद्यालय येथे पाहणी केली. यानंतर प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांचं निवासस्थानाची अजित पवार यांनी पाहणी केली. बारामतीतील क्रीडा संकुल, त्यानंतर निराफलटण नवीन रस्त्याची त्यांनी पाहणी केलेली आहे. त्यानंतर जवाहर बाग येथील कॅनॉल सुशोभीकरणाचीही अजित पवार यांनी पाहणी करत त्या ठिकाणची माहिती घेतलेली आहे. त्यानंतर अजित पवार यांच्या बारामती शहरातील सहयोग सोसायटी या ठिकाणी असलेल्या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहर आणि ग्रामीण परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकंदरीत बारामतीमधील विकास कामांची पाहणी करताना या ठिकाणी आपण अजित पवारांना पाहत आहोत. शहरातील चालू असलेल्या विविध विकास कामांचा अजित पवार हे नेहमीच आढावा घेत असतात, मार्गदर्शन करीत असतात. आज देखील अजित पवार जे आहेत ते बारामती शहराच्या दौऱ्यावरती आहेत. दुपारपर्यंत त्यांचा हा सर्व दौरा चालणार आहे. शहरातील विकास कामांची पाहणी केल्यानंतर आता थोड्या वेळात अजित पवार जे आहेत ते सहयोग सोसायटी या ठिकाणी दाखल होतील. त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांशी ते संवाद साधतील, त्यांच्या अडचणी ज्या आहेत ती जाणून घेऊन त्या सोडवण्याचा अजित पवार प्रयत्न करतील.